नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
विधानसभेच्या उमेदवारीसाठी हाजी शौकत तांबोळी यांचा अर्ज पक्षाकडे दाखल. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे मागितली 225 विधानसभेची उमेदवारी. राष्ट्रवादी भवन येथे अल्पसंख्याक प्रतिनिधी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष हाजी शौकत तांबोळी यांनी अहमदनगर शहर 225 विधानसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी अर्ज पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष किसनराव लोटके, सर्व कार्यालयीन प्रमुख अमोल जाधव यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी नगर तालुका अध्यक्ष रोहिदास कर्डिले, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अथर खान, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सय्यद खलील, अल्पसंख्याक उपाध्यक्ष समीर पठाण, व्यापारी व उद्योग सेलचे अध्यक्ष अनंतराव गारदे, प्रदेश सचिव फारुख रंगरेज, फैयाज तांबोळी, जिशान खान, निसार बागवान, फरहान रंगरेज आदीसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 4 सप्टेंबर 2024 रोजी 2024 मध्ये होणाऱ्या विधानसभेसाठी, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेसाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यातर्फे पक्षाला मी आपले उमेदवारी मागत आहे. अहमदनगर शहर और जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील मुस्लिम समाजामध्ये जी मी यापूर्वीपासून काम करत आलेलो आहोत, त्या दृष्टिकोनातून खास करून पक्ष स्थापन झाल्यापासून पक्षाचं काम करत आलेलो आहोत आणि खास करून ज्यावेळेसपासून लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आम्ही ह्या ठिकाणी पक्षासाठी कार्य केलेलं आहे. मी महाराष्ट्रामध्ये विविध पदावर काम केलेलं आहे. राज्य मागासवर्गावर मी 6 वर्ष काम केलेलं आहे. मी सध्या ऑल इंडिया हज उमरा टूर असोसिएशनचा ऑल इंडियाचा चेअरमन आहे. तांबोळी समाजाचा महाराष्ट्राचा सेक्रेटरी आहे. अहमदनगर शहराचा अध्यक्ष आहे. तांबोळी मशिदीचे कब्रस्तान ट्रस्टचा मी चेअरमन आहे. त्याचबरोबर मुस्लिम ओबीसी संघटना ऑल इंडियाचा मी चेअरमन आहे. त्या संघटनेमध्ये काम केलेलं आहे. चांद सुलतान हायस्कूलचा माजी व्हाईस चेअरमन, माजी सेक्रेटरी म्हणून काम केलेलं आहे. रयत शिक्षण संस्थेमध्ये मी जनरल बॉडीचा सदस्य म्हणून आज कार्य करत आहे, साताराच्या आपल्या रयत शिक्षण संस्थेमध्ये. त्याचबरोबर राज्य मागासवर्गाच्या हिशोबाने संपूर्ण हिंदू ओबीसी, मुस्लिम ओबीसी आणि विविध सामाजिक संघटनेच्या बरोबर काम कार्य केलेलं आहे आणि विविध शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्ये काम केले असल्यामुळं महाराष्ट्राभर आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मी सुप्रसिद्ध आहे.
आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये जे काही वातावरण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे त्या वातावरणानुसरून विविध सामाजिक संघटना, विविध सामाजिक नेत्यांनी आणि समाजाने खास करून मला सांगितलं की भाई आता ह्या येत्या विधानसभेसाठी तुम्ही उभा राहा, जेणेकरून समाजाचे प्रश्न सुटले जातील. आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोच आहोत की कशा प्रकारचं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये मुस्लिम समाजाला कुठून कुठून मुस्लिम समाजाचा आवाज बुलंद व्हायला पाहिजे, मुस्लिम समाजाचे प्रश्न सुटायला पाहिजेत, मग ते सामाजिक असो, शैक्षणिक असो, राजकीय असो, हे सुटायला पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून तुम्हाला खास करून समाजातील विविध नेत्यांनी, समाजातील विविध बिरादऱ्यांनी, ओबीसी चळवळ माझ्या कार्यकर्त्यांनी विनंती केल्यामुळे मी खास करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खरं मी आज या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष या नात्याने जे पाहतात सध्या म्हणजे उपाध्यक्ष आहेत श्री किसन लोटके सर यांच्याकडे मी आज या ठिकाणी अर्ज दाखल करत आहेत. आणि आज अर्ज दाखल करत असताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सय्यद खलील आहेत, आमचे व्यापारी राष्ट्रवादी काँग्रेस व्यापारी संघटनेचे आपले अनंतराव गारदे आहेत, फारुख रंगरेज आहेत आणि अल्पसंख्याक जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अतर आहे, सलीम आहे आणि विविध पदाधिकारी या ठिकाणी तालुक्याचे अध्यक्ष आहेत आमच्या राष्ट्रवादीचे. ह्या ठिकाणी आज यांच्या उपस्थितीमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे अर्ज केलेला आहे. मंशा ही आहे की लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत. मंशा आहे की कुठं ना कुठं मुस्लिम समाजाचे, अल्पसंख्याक समाजाचे आवाज दाबले न जाता त्यांना कुठं ना कुठं त्यांना आपलं कोणी आहे, आपल्याला प्रतिनिधी भेटतो आहे आणि आपल्या प्रतिनिधी समाजाचं काम होतंय, ही आशा हिशोबाने आम्ही मागितलं नाही. निश्चितच इच्छा आहे आणि मला वाटतं की परमेश्वर कृपेने हे काम होऊन जाईल आणि मी समाजाची कुठं ना कुठं सेवा करत राहील.
विधानसभेच्या निवडणुका 2024 सालामध्ये होणार आहेत. या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीने अनेक कार्यकर्त्यांची उमेदवारी मिळावी अशी मागणी आहे. हे साहजिक आहे, कारण आमचे पवार साहेब यांच्या झंझावाती दौऱ्यामुळे महाराष्ट्रामध्ये 100% आमच्या आघाडीची, महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे आणि त्या सत्तेमध्ये समाजाचं काम चांगल्या प्रकारे करता यावं म्हणून कार्यकर्त्यामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. आणि त्याप्रमाणे अनेक समाजातील वेगवेगळे विविध काम करणारे कार्यकर्ते उमेदवारी मागतायत. आमचे नेते शरदचंद्र पवार साहेब, जयंतराव पाटील हे सगळे पूर्णपणे विचार करतील आणि आमचे शौकतभाई तांबोळींनी उमेदवारी मागितली, अनेक कोणी अनेक मागणारे आहेत, तर याचा विचार करून योग्य उमेदवाराला ते उमेदवारी देतील अशी मला खात्री आहे. आणि या वेळेला आमचा उमेदवार महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी होईल अशी मला खात्री आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.